व्हिडिओ एडिट करत असताना साडीचं पार्सल रिसीव्ह झालं आणि इतकी सुंदर साडी, मग काय साडी नेसण्याचा मोह काय आवरला गेला नाही आणि म्हटलं चला तुम्हाला साडी नेसून पण दाखवते.
सगळं गडबड झाली, पण काही नाही, एक अंदाज आला की नाही होऊ शकतं, फक्त टाइम थोडासा जास्त लागतो. व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर टाकून तुमच्यासोबत बोलत असते, कारण आजूबाजूला आवाज येत असतो. आताही बघा कचरा गाडीचा आवाज येतोय, ट्याव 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 ट्याव. हाय एव्हरीवन, तर आज मी सकाळी उठली आणि माझ्यासोबत गंमतच झाली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि डायरेक्ट फ्रंट कॅमेराने मी तुमच्यासोबत बोलतीये, त्यामुळे क्लॅरिटीमध्ये थोडासा इश्यू येऊ शकतो, ऍडजस्ट करून घ्या. पण म्हटलं तुमच्यासोबत असं डायरेक्ट बोलायला मला आवडतं, म्हणून मग मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आज काय झालं ना, डेली रुटीन असतं ना आपलं, की सकाळी आपण उठतो, स्वयंपाक बनवतो, मुलांचा हजबंडचा वगैरे टिफिन बनवतो. सेम आज उठली आणि भेंडी बनवायची, हे रात्रीच मी ठरवून ठेवलं होतं. भेंडी कापली, त्यानंतर मिरची कापली, लसूण वगैरे सगळं रेडी करून ठेवलं आणि गॅसवर कढई तापायला ठेवली, तेल टाकलं आणि लायटर पेटवते तर काय म्हणजे पेटतच नव्हता. आणि ही गोष्ट मला आदल्या दिवशी माहिती होती की माझा गॅस संपलेला आहे, पण जेव्हा मी सकाळी उठली ना, मी सगळं असं नवीन विसरूनच गेली की आज काही गॅस नाही, आपल्याला इंडक्शनवरच करायचंय, लवकर लवकर करावं लागेल, हे डोक्यातूनच निघून गेलं. आणि मग माझ्यासोबत खूप मोठी गंमत झाली. मग इंडक्शनवर बघा, इथे इंडक्शनवर मी भाजी बनवली आणि हे बघा, हे चपातीचं पीठ सुद्धा मी मळून ठेवलेलं आहे. आणि कसं असतं ना माझं मॅनेजमेंट, मी सकाळी उठते, एका साईडला भाजी केली की चपाती एका साईडला, जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत आपल्या चपात्या रेडी होऊन जातात. पण आता इंडक्शन आहे एकच, त्यामुळे फक्त भाजी शिजली, म्हणजे ज्या टायमामध्ये मी मुलांना डब्बा देते ना, अजून माझ्या चपात्या झालेल्या नाहीयेत, मुलांना मी स्नॅक्स देऊन पाठवलेला आहे, म्हणजे किती गोंधळ होऊन जातो. म्हणून गॅस हा आधीच बुक करून ठेवायला पाहिजे. खरं तर माझ्याकडे आहे दोन, विसरून गेलो ह्यावेळेस. आणि अजून एक गमतीची गोष्ट म्हणजे काय आहे ना, आज आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आमच्या इथे लाईट जाते आणि अशी लाईट जाते की सकाळी 10 वाजता गेली की संध्याकाळी डायरेक्टली येते 6 वाजता 7 वाजता, म्हणजे त्याचा काही नेम नाही, कधी पण येते. जमलं तर दुपारी 2 वाजता पण येऊन जाते. पण मग तेवढी रिस्क कशासाठी, कारण की गॅस संपलेला आहे, मला कुठे भात सुद्धा लावता येणार नाही. मग म्हटलं चला आता लवकरात लवकर आपल्याला चपात्या बनवून रेडी कराव्या लागतील. आणि आज मी फर्स्ट टाइमच चपात्या ह्या इंडक्शनवर करणार आहे, बघूया त्या जमता की नाही म्हणून.
आणि मी मोठ्याच आकाराच्या थोड्या रोट्या बनवत असते, कारण की काय होतं की जर 2 चपात्या टिफिनला दिल्या तर रिदिशा आणि विनय म्हणतात मला 2 का दिले, मग त्यापेक्षा एकच द्यायची पण मोठी द्यायची, म्हणजे त्यांचा पोट भरेल म्हणून. आणि मला ती सवय लागलेली म्हणून मी इथं बघा मोठ्या आकाराचीच रोटी बनवली. पण मला इथे इंडक्शनवर रोटी भाजत असताना असा अनुभव आला की जास्त मोठ्या आकाराच्या रोट्या भाजल्या जात नाहीये आणि म्हणजे रोटीचा फक्त मधला भाग हा भाजला जातोय आणि जो साईडचा भाग आहे ना तो भाजला जात नाहीये. आणि याचं कारण असू शकतं की आपलं जे इंडक्शन आहे त्याच्या खाली जो सर्कल असतो ना तिथून इलेक्ट्रिसिटी पास होते, तो आकार कमी आहे, म्हणजे त्याच्याच आकाराच्या रोट्या इथं भाजल्या जातील बघा. नाही तर तुम्हाला असं फोल्ड करून करून वगैरे त्या चपात्या भाजाव्या लागतील आणि त्यामुळे वेळसुद्धा जास्त लागतो. म्हणून मी आता नेक्स्ट टाइम जी चपाती बनवणार आहे ती थोडी कमी आकाराची बनवेल, म्हणजे एकाच वेळेस पूर्ण चपाती भाजल्या जाईल.
तर रोटी बनवून झालेली आहे आणि इंडक्शनवर छान जमते रोटी. माझ्याकडे जो डोसा तवा होता ना, त्या डोसा तव्यावरच मी रोटी बनवलेली आहे. पण हे जे इंडक्शनचे हा जो बेस आहे तो आकाराने लहान आहे, त्यामुळे मला छोट्या छोट्या अशा रोट्या बनवाव्या लागल्या फुलक्या टाईपमध्ये. काही नाही, गॅस नसला एखाद्या वेळेस संपला तर मी एवढं करू शकते. पण फक्त एक आहे की म्हणजे भाजी पूर्ण शिजेपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल, नंतर चपात्या कराव्या लागतील. त्यामुळे गॅस हा कधी पण बेनिफिशियल. आणि माझ्याकडे हे बघा चार चार बर्नरचा गॅस आहे, त्यामुळे माझे कामं लवकर होतात. एका साईडला दूध गरम करायला ठेवलं की एका साईडला चपाती, एका साईडला भाजी, मग कामं लवकर लवकर होतात. ती सवय लागलेली ना, मग त्यानुसार मी उठत असते, म्हणजे इतक्या लवकर उठायची गरज नसते मग त्यामुळे. आणि आज इथे इंडक्शनवर केल्यामुळे सगळं गडबड झाली, पण काही नाही, एक अंदाज आला की नाही होऊ शकतं, फक्त टाइम थोडासा जास्त लागतो आणि त्यातल्या त्यात लाईट पाहिजे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर टाकून तुमच्यासोबत बोलत असते, कारण आजूबाजूला आवाज येत असतो. आताही बघा कचरा गाडीचा आवाज येतोय, ट्याव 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 ट्याव. आमच्याकडे अशीच कचरा गाडी येते. स्टार्टिंगला जेव्हा मी आले ना, मला असं वाटायचं की ॲम्ब्युलन्सच आली की काय, पण नाही, आता सवय झालेली आहे आणि हा आवाज आला की मग तयारी सुरू होते. आणि डिरेक्टली बोलण्याचं कारण म्हणजे मला थोडासा कॉन्फिडन्स पण बिल्ड करायचा आहे. म्हटलं चला जमतंय का आपल्याला बघूया. म्हटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा की माझं काय चुकलं बोलताना किंवा काय. आता जेव्हा लास्ट टाइम आहे ना, माझ्या एका सबस्क्रायबरनी मला एक माझी चूक दाखवून दिली होती की मी जेव्हा बोलायची ना, म्हणजे जेव्हा बोलायची अशी व्हॉइस ओव्हरला, तर मी फटाफट कामं करते, फटाफट हे करते, फटाफट फटाफट, ती एक सवय झालेली खरं तर मला तशी बोलण्याची. मग त्यांनी मला सांगितलं की बाई तू फटाफट नको बोलत जाऊ, पटापट बोलत जा, मराठी वर्ड हा पटापट आहे म्हणून. आणि ठीक आहे, अशी छोटी छोटी गोष्ट असते, पण मग माझं पण कम्युनिकेशन सुधारतं आणि मग तुमच्या कमेंट्सनी मला पण असा वाव भेटतो की नाही, आपले व्हिडिओ लोकांना आवडतायत तर आपण बनवले पाहिजे. तर मला इन्स्पायर करत जा. म्हणजे आमच्या घरामध्ये रिदिशा आणि विनय दोघं पण कार्टून आहेत, त्यामुळे भरपूर अशा मेमरीज क्रिएट होतात आणि त्या शेअर करायला काय होतं ना, ती घटना घडून जाते पण ते कॅमेऱ्यामध्ये कॅचच होत नाही. आणि इतक्या सुंदर सुंदर छोट्या छोट्या गोष्टी असतात पण खूप भारी असतात. मी म्हटलंय आता ठीक आहे, थोड्याफार का असे ना कॅच करेल आणि तुम्हाला दाखवेल म्हणून. तर असाच प्रयत्न चालू राहील. तर माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करा. आणि
इथे मी व्हिडिओ एडिट करतच होती की मला पार्सलवाल्या दादांचा फोन आला की तुमचं पार्सल आलं आहे म्हणून. म्हणून मी अपार्टमेंटच्या खाली जाते आणि पार्सल घेऊन येते. म्हटलं चला आता व्हिडिओ मी एडिट करतेच आहे तर तुम्हाला सुद्धा दाखवून देते आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी ॲड करून टाकते हा व्हिडिओ. तर हे पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे आणि याच्यामध्ये आहे ब्युटिफुल अशी एक रेड कलरची शिफॉन साडी, जिला की ब्युटिफुल असे काठसुद्धा आहेत. तर मी ओपन करून दाखवते तुम्हाला. आणि आता इथे आपण बघू शकतो की साडीची पॅकेजिंग सुद्धा खूप छान आहे. प्लास्टिक झिप कव्हरमध्ये आपल्याला ही साडी रिसीव्ह झालेली आहे आणि आता ओपन करून बघूया. साडीचा कलर तर खूप सुंदर आहे. साडी इतकी छान फोल्ड करून ठेवलेली होती ना की ते काढायचं मनच होत नव्हतं, पण ऑनलाईन साडी ऑर्डर केलेली आहे त्यामुळे आपल्याला ती चेक करणं खूप गरजेचं असतं की चांगली आहे की नाही. अदरवाईज बघून असं वाटत नाही की ह्या साडीमध्ये काही फॉल्ट असेल, तरी पण बघूया. खरं तर मी विचारच करत होती की काढू की नको ह्या साडीची फोल्ड, पण काढावं तर लागणारच आहे. बघूया कशी आलेली आहे ना. म्हटलं चला एवढी साडी ओपन केलेली आहे तर पूर्णच ओपन करून दाखवते. आणि हा आहे ब्लाऊज पीस आणि त्यावर सुद्धा सुंदर डिझाईन आहे आणि मस्त छान अशी शिफॉनची साडी आहे आणि रेड कलर आणि त्याला गोल्डन आणि त्यामध्ये पिंक ग्रीन अशा टाईपमध्ये काही काही डिझाईन बनवली आहे. खूप सुंदर दिसते. काठ तर खूपच सुंदर दिसत आहेत. साडीची जी मटेरियल क्वालिटी आहे ना खूप भारी आहे. साडी नेसून बघण्याचा मोह काही आवरला गेला नाही. म्हटलं चला तुम्हाला साडी नेसून पण दाखवते. आणि ही बघा अशी दिसते साडी, खूप सुंदर, म्हणजे खूपच भारी दिसतीये. माहीत नाही कॅमेरामध्ये कशी दिसते पण ओरिजिनल मला खूप आवडली साडी. जर तुम्हाला ही साडी परचेस करायची असेल तर मी लिंक कमेंटमध्ये देऊन टाकेल, मला मेसेज करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.